प्रदीपदादा कंद युवा मंच आणि पैलवान किरण संपत साकोरे मित्र परिवार यांच्या उत्कृष्ट नियोजनातून लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामधील भाविकांसाठी कोल्हापूर, तुळजापूर आणि दीक्षाभूमी नागपूरसाठी संकल्प यात्रेचा दुसरा टप्पा पेरणे फाटा येथून रवाना झालाय. पहिल्या टप्प्यासाठी 2700पेक्षा जास्त भाविक देवदर्शन यात्रेमध्ये सहभागी झाले होते. आता दुसऱ्या टप्प्यासाठी 3500पेक्षा जास्त यात्रेकरू आदमापूरचे बाळूमामा, कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी आणि अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मठ यात्रेसाठी 70 लक्झरी बस तर दीक्षाभूमी नागपूरसाठी 5 लक्झरी बस यात्रेसाठी रवाना झाल्यात. पैलवान किरण साकोरे यांच्या देवदर्शन या संकल्प यात्रेची संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चा असून प्रदीपदादा कंद युवा मंच आणि पैलवान किरण साकोरे आणि मित्र परिवाराचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.